मी ना आज धपाटे बनवणार होते, त्याच्यासाठीच लसूण सोलायला घेतला होता. तसं चिमणी आता आगाव झाले, त्याच्यामुळे मला काय जास्त रेसिपी ट्राय करता येणार, त्यामुळे रेसिपीचे ब्लॉग ना जरा कमीच येत आहेत. इथे ना मी लसूण आणि मिरची ना मिक्सरला लगेच वाटून घेतली आणि धपाट्याचं पीठ मळण्यासाठी ना एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि थोडंसं ना बेसन टाकून घेतलं आणि त्या पिठामध्ये ना चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेतली आणि मग थोडेसे जिरे आणि भरपूर सारे ना पांढरे तीळ सुद्धा टाकून घेतले आणि त्यामध्ये मगाशी बनवलेला मिरचीचा आणि लसणाचा ना ठेचा सुद्धा टाकून घेतला आणि पीठ मळायला घेतलंच होतं, तेवढ्यामध्ये लक्षात आलं कोथिंबीर राहिली. मग काय घेतली टाकून कोथिंबीर आणि घेतलं पीठ मळायला. आणि मला ना माझ्या मम्मीच्या हातचे ना धपाटे लय आवडतात. तुम्हाला आवडतात का नाही आणि तुमच्याकडे ना धपाट्याला काय बोलतात? माझी स्वयंपाकाची तयारी आणि आमच्या मॅडमचं मुरमुरं खायचं काम चाललं होतं. आता आमच्या मॅडम खाण्यामध्ये बिझी होत्या, म्हटलं तोपर्यंत ना पटकन बनवून घ्यावे धपाटे. तसे ना धपाटे पटकन बनवून होतात, जास्त टाइम नाही लागत धपाट्याला. आणि त्यात आज माझी तब्येत जरा खराब आहे म्हटल्यावर ना झटपट बनणारे धपाटेच बनवण्याचा निर्णय घेतला होता मी. तब्येत खराब असू दे काय पण असू दे, कामं काय सुटत नाहीत मागचे. अहो पाचवीलाच पुजलेत ना, काय करायचं. इथे माझे धपाटे तर बनवून झाले होते आणि हो चिमणी आता बदकासारखी चालायला लागले, ते काय तुमच्यासोबत शेअर करणं झालंच नाही. तेच म्हटलं आज तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं. तशा आमच्या मॅडम चालायला कमी आणि पळायला जास्त बघायला, म्हणूनच जरा जास्त लक्ष ठेवायला लागायला त्यांच्यावर, नाहीतर घ्यायचे चार दात आलेले तेवढे पाडून. चिमणी वर्षाची झाल्या झाल्यास बहुतेक मला वाटते तिच्यामध्ये एक्स्ट्राचा दिमाग आला, एवढा आगाऊपणा वाढलाय.